हा प्लॉटला तुम्ही वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन घेतलं नसतं तर किती टक्के कटिंग झाली असती?
जर वापरा बायो वापर केला नसता तर चाळीस ते पंचेचाळीस टक्केच कठीण झाली असती सर माझी.
आता किती टक्के कटिंग होईल?
आत्ता नव्वद पंच्याण्णव टक्के कठीण होईल.
नव्वदच पकडतो, पंच्याण्णव म्हणतो तरी मी नव्वद.
नव्वद नव्वद हो.
आता आहे का मला काही गणित घालायच्यात, उत्तर तुमच्याकडून परफेक्ट कोणते पाहिजेत. हे वापरलं नसतं तर गड तुमचा सरासरी तुमच्या अभ्यासाने कितीचा पल्ला असता ह्या प्लॉटला?
दहा बारा तेरा बारा तेरा
आत्ता कितीचा पडन असे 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 म्हणतोय मी गवतावा पोळ्या
तर अठरा एकोणीसची आशा आहे.
आहे. मग मला काय म्हणायचंय बघा, तुम्ही बारा पंधरा पर्यंत म्हणताय, आता अठरा एकोणीस म्हणताय, किती किलोनी वाढ होईन असे तुम्हाला मग ते एक वेगळं
हो. पाच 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 ते सहा किलोनी वाढ व्हायला पाहिजे होईल.
अगदी हार्वेस्टिंगला वापरताय तरी, हार्वेस्टिंगला वापरताय तरी पाच किलोनी वाढ होईन तुम्ही म्हणताय, मी नाही म्हणत, अनुभव तुमचा प्लॉट तुमच्याबरोबर बोलतोय.
हो, हार्वेस्टिंग लास्ट स्टेपला. <laughs> हो.
मग मला काय म्हणायचं बघा, आता आपल्याला गणित कुठं घालायच्यात, तुमची पाच किलोनी वाढ होईन, झाड किती आपली
आपले तीन हजार झाड आहे सर.
तीन हजार गुणवले पाच किती उत्तर येईन आपलं? पंधरा पंधरा हजार, पंधरा टन एक्स्ट्रा बरं का.
पण पण हो
आता जो काही रेट असेल तो आपल्याला भेटेल, तो पार्ट वेगळा आला. आता बघा हे तर नुकसान कुठे आहे, आता हा आपला प्लॉट आहे शंभर टक्के एक्सपोर्ट जाण्याच्या लेवलला आज दिसतोय बरं का, कारण उद्या निसर्ग आहे, उद्या काय होऊ शकतं ह्याच्यावर मी बिन तुम्ही कुणीच बोलू शकत नाही.
हो हो. कोणीच बोलू शकत नाही.
पण मला काय म्हणायचं, हा प्लॉट एक्सपोर्ट होणार आहे कदाचित. आता बघा मला तुमच्याकडून दोन शब्द परफेक्ट कोणते पाहिजेत. समजा प्लॉट तुमचा ही एक्सपोर्टला जाण्या लेवलची निसवण झालेली नसली, म्हणजे एक्सपोर्टला कधी जातो कधी नाही, जरी आपला प्लॉट चांगला आला आणि त्यांची ज्यावेळेस गाडी फुल भरायच्या लोडच्या हिशेबाने आपल्या प्लॉटमध्ये माल कटिंगच्या अवस्थेला नसतो, त्यावेळेस जरी एक्सपोर्ट क्वालिटीचा माल असला तरी ती एक्सपोर्टला पिकअपनी घेत नाहीत, त्यांना ट्रक लागते दहा चाकी.
नाही घेत, ट्रक लागतो. हो.
हे तर खरं आहे का नाही आन्सर? मग मला काय म्हणायचं बघा, जर एक्सपोर्टचा रेट तुमच्याकडे समजा तीस रुपये आहे, जर लोकल नेणार नेणारा जो व्यापारी आहे त्यांचा रेट काय असतो बरं,
त्यांचा सर अठरा एकोणावीस जास्त म्हणजे अठरा एकोणावीस सतरा लोक.
आहे का नाही?
हो.
मग दहा रुपयाची फरक असतो का नाही किलो मागं,
दहा दहा रुपयाचा फरक असतो.
बरोबर आहे का नाही?
हो
मग मला काय म्हणायचं, आता आपण इथं सरासरी लय नाही पकडायचं, वीस किलोचाच गड पकडायचा. कितीचा? तीन हजार. तीन हजारमधून सुद्धा मी म्हणतो अडीच हजारच पकडा, तरी बी तुमची पाचशे इकडे तिकडे पकडा, तुम्ही काही पकडायचं ते पकडा.
हो.
अडीच हजार जरी झाडं पकडली, अडीच हजार गुणिले वीस, उत्तर किती येईल?
पन्नास पन्नास टन.
पन्नास टन.
हो.
मग पन्नास टन तुमचा माल त्याला गुणुले जर दहा केलं तर किती उत्तर येईल? पन्नास गुणुले दहा, दहा रुपये तोटा होतो ना,
पाच लाख झाले. पाच लाख झाले.
बरोबर आहे का?
हो.
पाच लाखाचा तो तोटा एक्सपोर्ट न झाल्यामुळं तोटे काढतोय तोटे, आणि इथं एक्सपोर्ट झाल्यामुळं पाच लाखाचा
एक्सपोर्ट. हो. नफा होईल.
फायदा होणार ना आता.
झाला ना, पाच लाखाचा नफा आणि तोटा तिथे येतोय.
हो.
हे वापरा बायो ऑरगॅनिक वापरलं की पाच लाखाचा नफा तीन हजार झाडात, अडीच हजारच पकडतोय आपण कटिंगला.
नफ हो.
आणि ज्या वेळेस नाही वापरलं जात त्यावेळेस तोटा, कसा तोटा की लोकलवाल्याला द्यावा लागतोय.
तोटा माल लोकलवाल्याला द्यावं लागेल, वजन कमी येणार.
हा प्लॉटमध्ये आपल्याला येऊ वाटत नाही, ह्याच्यावर जास्त खर्च करू वाटत नाही, जास्त कष्ट करू वाटत नाही.
हो. खर्च वाट करू वाटत नाही.
आणि दुसरी गोष्ट, जी लोकल व्यापारी असतात, जी कटिंग असं कमी पैशात करतात, ह्यांचे पैसे रोख असतात का गाडीला गाडी?
नाही, त्यांचे आठ एक दिवसांनी राहते सर, आठ पंधरा फक्त व्यापारी वागून घ्यावं टाप बाबा.
आपल्याला त्यांना वागून घ्यावं लागतं. मला सांगायचंय काय, आपल्याला त्यांना वागून घ्यावं लागतं. आणि ज्यावेळेस एक्सपोर्ट होतो तुमचा त्यावेळेस तुम्हाला काटा पेमेंट असतं का नाही?
हो
गेला प्लॉट की जी काय असेल ते,
हो हो ते ऑनलाईन राहतं किंवा कॅशमध्ये राहते.
जी काय आहे ते, पण तिथं आठ दिवस पंधरा दिवस एक महिने साईट असते का?
नाही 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 साहेब,
हा, मग मला हे काय म्हणायचे, काय गोष्टी अशा आहेत की आपलंच शेत आपलंच पीक आपणच पिकवितोय, पण आपण क्वालिटी आणि क्वांटिटी नाही काढू शकलो तर आपण हरल्या जमा आहेत.
हो,
मग क्वालिटी आणि क्वांटिटीकडे जर वळायचं असेल तर तुमच्या आहे या मार्गदर्शनात फक्त वापरा बायो ऑरगॅनिकला स्वीकारायचे का वेगळं काय करायचंय का?
स्वीकारायचं आहे आणि वापरा काहीच करायचं नाही वेगळं,
आम्ही तुम्हाला असं म्हणलं, साहेब आमचं वापरा घेणार आहेत ना, ऐका बरं का, दुसरं मार्केट म्हटलं काय वापरायचं नाही, कुणाचं काय ऐकायचं नाही, आणि कुणाचं काय ऐकलं तर आम्ही तुमच्या प्लॉटला जबाबदार नाही, असा शब्द आहे का?
काहीच नाही. नाही
आज ज्यावेळेस कुणी पण हे व्हिडिओ पाहतील, आमची तुम्हाला एक कळकळीची तळमळीची विनंती की सर क्वालिफाईड आहेत, आम्ही काही बोललो तरी सर इथं मान्य करणार नाहीत. करता का तुम्ही?
नाही मान्य नाही करणार ना, डोळ्यांनी दिसेल तेच
हा हा, त्याच्यावर आज सर सर पण ठाम आहेत. सरांना खूप छान उत्कृष्ट पद्धतीचे रिझल्ट भेटलेला आहे आणि पीक सांगते आज अन्नद्रव्याने मी तृप्त झालेलो आहे आणि ते गाडाच्या स्वरूपातून आपल्याला दिसते.
दिसतंय.
मग आपल्या पिकाचं आपल्याला उत्पादन जर वाढवायचं असेल, माझं वैयक्तिक मत आहे आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, तुमचं जरी केळी निसवण होऊन अगदी दोन अडीच तीन महिने जरी झालेले असले आणि एक दहा ते पंधरा दिवस जरी वेळ असेल हार्वेस्टिंगला, तरी पण वापरा बायोऑर्गॅनिकचा जर डोस गेला जमिनीतला आणि स्प्रे गेले तर वावगं काय ठरणार नाही, फायद्याचंच ठरत. हे तुम्ही अनुभव घेऊन पहा, कारण पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
पा हो हो.
सर नमस्कार. आता हे आपण जे प्लॉट पाहतोय तर हा प्लॉट आपण एकदम बाहेर साईडने लोकेशन घेतोय बरं का सर. तर आपण का तर ही एकदम लहान लहान राहिलेली झाडं, तुमचे बंधू वगैरे आमचे घोगरे सर, रामेश्वर घोगरे सर आणि साळुंके सर, आनंदकुमार सुरवडे सर, तुम्ही तुमचा हा प्लॉट पाठीमागे निसवण झालेली हा शेडचा भाग आहे आणि हा निसवण झालेली आणि इथं निसवण सुरू आहे अशा पद्धतीने आपण पाहतोय. आनंद सर बरोबर आहे का? साईटला जर आपण पाहिलं एकंदरीत तर तुमची कपाशी आहे, कपाशी तसंच इथं ह्या तुमच्या शेडच्या कडेला नारळाचं झाड. तर आपण येणाऱ्या दिवसात ह्याच लोकेशनला थोडंसं एक ट्रॅक करून पाहणार आहे की काय बदल होतोय. कारण आपल्याला काय करायचं आहे, ह्या प्लॉटला वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचे तीन डोस आपल्याला देऊन ह्या प्लॉटमध्ये काय बदल होतात ते पाहिजे आणि काय स्प्रे द्यायचे आहेत आपल्याला. ओके सर, धन्यवाद. साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. माझं नाव रामेश्वर तुकडसिंग नाईक, मुक्काम पोस्ट गोदरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
हां, आपण ह्या प्लॉटची एक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती.
हो, लहान लहान कमळ होतं तेव्हा पूर्वी.
अगदी हे जर कमळ इतकाच काहीतरी बाहेर आलं वरनं. हा, आणि आपण आता थोडक्यात एक महिना आणि थोडक्यात आज तारीख किती आहे?
तीन दिवस. आजची चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस.
म्हणजे एक महिना आणि चार दिवस आहे.
चार दिवस होते.
तर एक महिना चार दिवसात ती कमळ बाहेर पडलेला हा गड आहे, त्याच झाडापाशी उभा आहे.
हो.
तुम्ही पलीकडून, तुम्ही इथंच होते, मी ह्या साईडला कुठेतरी असेल ते व्हिडिओमध्ये येईन लक्षात होईल. पण मला काय म्हणायचं बघा, तुम्ही अगदी एकदम खराब मनस्थितीत गेलते, म्हणजे
खराब मनस्थिती असं गेलो सर की करपा पण पडला आणि निसवण व्यवस्थित न होत नव्हती.
फणीत अंतर पडत नव्हतं, वादी लांबडी पडत नव्हती.
पण इथला अंतरनी दहा टक्के जे निसवण झाली ती काही वरती तोंड करायचे, म्हटलं बा एक शेवटीपर्यंत गड खाल्ले येतो की नाही येत, <laughs> अशी कंडिशन माझी झाली होती सर.
मग मला काय म्हणायचं बघा, आता आपण आहे त्याच लोकेशनला उभा आहे. तुम्ही हा ठेवलेला आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीच्या मार्गदर्शनावरती विश्वास, हे तुम्हाला तुमच्या विश्वासास पात्र ह्या वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन आहे का?
हो, विश्वासात पात्र झालं सर, मला रिझल्ट मिळाला.
हम्म, हम्म.
आणि वापरा बायो वापरल्यानंतर वीस दिवसातच माझा नव्वद पंच्याण्णव टक्के बाग निसवण झाला.
विश्वास झाला म्हणजे सगळ्यात हम्म.
आणि निसवण तर झालाच, पण क्वालिटी वादा व्यवस्थित आला.
हम्म, हम्म. आता सगळ्यात महत्वाचं, तुम्ही डोस तर सोडलाच, पण तुम्ही स्प्रे पण आतमध्ये स्वतः घेतले.
स्वतः स्प्रे मारलेले.
तुम्ही आता आतमध्ये सांगत होता, ज्या वेळेस कमळ बाहेर निघत आहे आणि कमळावर स्प्रे घेतोय त्यावेळेस काय घडतंय?
कमळ, हां, कमळ या कंडिशनला असताना स्प्रे जर आपण घेतला तर त्यावेळेस कमळ पण थोडं वाढतोय, वजन वाढल्यासारखं वाटतं आणि फण्यातलं अंतर, केळ्यातली वादी, चकाकी चांगला
हा हा
क्वालिटी
क्वालिटी येते सर.
म्हणजे तुम्ही अशा मोकळ्या कमळावरती पण स्प्रे घेतलाय आणि कायचे असे चार चार तीन तीन फाण्या पडलेल्या त्याच्यावर पण तुम्ही खालनं वरनं स्प्रे घेतले.
स्प्रे घेतला स्वतः मी. हो, त्याच्यातला काल स्प्रे घेतला आणि मच्छर तिथं कमी कमी बसतात आणि अंतरी वाढते.
हम्म, हम्म. मला काय म्हणायचं, आपण आता आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये फिरून आलोय, दिवस मावळलाय पण आपण उभाच आहे इथं. मला काय म्हणायचंय, आपल्याला डास चावले का कुठं?
डास कुठंच नाही चावले.
डासावरचं कुठलं औषध मारलं का दुसरं?
डासावरचं मी जमिनीवर सुद्धा क्लोरो अजून घेतलेला नाही आहे आणि एकही डास अजून आपल्याला चावलेला नाही आहे आणि गडावर कुठंच टिकली गिकली अजूनपर्यंत नाही आहे.
हम्म. आ फिनिशिंग असं जर बोट लावलं तर ह्याला कुठं खरबोड लागतंय का?
नाही, खरबड नाही आहे, चिकवास आहे,
<laughs>
वाटतच नाही का?
क्वालिटी आहे पूर्ण.
ते प्लॉट आता आपण आत बी काढले, फोटो व्हिडिओ बी काढले, ते लक्ष देऊन आपण ह्या व्हिडिओमध्ये ते अपडेट करायचा प्रयत्न करू.
हो,
पण मला काय म्हणायचं बघा, आज मार्केटमधून आपण ते खरबुडे डाग येऊन आहे किंवा डास येऊन आहे म्हणून काय काय आणून वापरतोय.
लय भरपूर वापरतो सर आपण. मिरियॉन आणा, हे आणा, ते आणा,
हे रोहर गुरथर वापरल्या वापरल्यानंतर तुम्हाला असं वाटलं का अजून कशाची तरी गरज आहे ह्याच्या फवाराय?
काहीच गरज वाटली नाही सर, काहीच गरज वाट वाटली नाही.
हा,
दोनच स्प्रे घेतलेले मी.
रोहरचे दोन आणि गुरथरचे दोन,
नाही, रोवरचा एक, ग्रोथरचा एक, एक एकच घेतला.
एक एकच घेतलाय,
<laughs>
खर्च वाढला की कमी झाला तुमचा?
खर्च कमी आहे सर.
खर्च कमी.
हो, स्प्रे
स्प्रे एकच, इतर खर्च कमी झाला.
हम्म.
स्प्रे एकच,
मला काय म्हणायचंय,
स्प्रे एकच, पण काम डबल करताय ना ते.
डबल काम केलं आहे त्यांनी.
वादी बी लांबवायचं काम झालं त्याने आणि
हो, आणि टिकली वगैरे कलर व्यवस्थित टिकला नाही
कलर टिकला नाही, अं, डास नाहीत, वादी लांबती, चकाकी येते, वजन मिळते, चोच आताच त्याला कुठंच चोच जाणवत नाही.
जास्त बिलकुल. हो, चकाकी येते, चोच जाणवत नाही अजून, नाहीच.
जाणवते का चोच?
म्हणजे काम किती करतंय
आणि त्याला अजून एक दीड महिना घेणार आहे ना.
घेऊ द्या ना, पण मला काय म्हणायचंय, आज आपण ही बाहेर एवढी एवढी कमळ पाडलेलं पहिल्या व्हिडिओमध्ये, आणि आज जर असं बघितलं तर शंका घेताना असा घड आहे आज पण कुणी पण आपल्यावर शंका घेईन, पण का शंका घेऊ शकत नाही?
हो. शंका
आपल्याकडे पुरावेत, बिनबुडाचं कालांत आपल्याकडे बुड आहे ठोस, कशाचं पाठीमागे शेड, हे तर तुम्ही पहिलं झाड आणि ही तुमची बारकी झाडं जी काय आपण उभं राहिली होती.
पुरा आहे. हा पण
मग
व्हिडिओ पहिल्या व्हिडिओमध्ये आलेले नाही झाडा.
हा, मला काय म्हणायचंय आता, मला कोण मला तुमच्याकडून काय असे शब्द पाहिजेत, मला फक्त आता तुम्ही तर टीचर आहेत, मला तुमच्याकडून उत्तर असे परफेक्ट कोणते पाहिजेत बघा. हा प्लॉटला तुम्ही वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन घेतलं नसतं तर किती टक्के कटिंग झाली असती?
जर वापरा बायो वापर केला नसता तर चाळीस ते पंचेचाळीस टक्केच कठीण झाली असती सर माझी.
आत्ता किती टक्के कटिंग होईल?
आत्ता नव्वद पंच्याण्णव टक्के कठीण होईल.
नव्वदच पकडतो मी, पंच्याण्णव म्हणतो तरी मी नव्वद.
नव्वद नव्वद हो.
आता ऐका, मला काही गणित घालायच्यात, उत्तर तुमच्याकडून परफेक्ट कोणते पाहिजेत. हे वापरलं नसतं तर गड तुमचा सरासरी तुमच्या अभ्यासाने कितीचा पल्ला असता ह्या प्लॉटला?
दहा बारा तेरा बारा तेरा
आत्ता कितीचा पडन असे असे असं म्हणतोय मी, गवतावा पोळ्या
तर अठरा एकोणीसची अशा आहे.
आहे. मग मला काय म्हणायचंय बघा, तुम्ही बारा पंधरा पर्यंत म्हणताय, आता अठरा एकोणीस म्हणताय, किती किलोनी वाढ होईन असे तुम्हाला?
हो.
मग ते एक वेगळं
पाच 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 ते सहा किलोनी वाढ व्हायला पाहिजे.
अगदी हार्वेस्टिंगला वापरताय तरी, हार्वेस्टिंगला वापरताय तरी पाच किलोनी वाढ होईन तुम्ही म्हणताय, मी नाही म्हणत, अनुभव तुमचा प्लॉट तुमच्याबरोबर बोलतोय.
हो, हार्वेस्टिंग लास्ट स्टेपला. <laughs> हो हो.
मग मला काय म्हणायचं बघा, आता आपल्याला गणित कुठं घालायच्यात, तुमची पाच किलोनी वाढ होईन, झाड किती आपली?
आपले तीन हजार झाडे सर.
तीन हजार गुणवले पाच किती उत्तर येईन आपलं? पंधरा पंधरा हजार, पंधरा टन एक्स्ट्रा बरं का.
पण पण हो
आता जो काही रेट असेल तो आपल्याला भेटेल, तो पार्ट वेगळा आला. आता बघा हे तर नुकसान कुठे आहे? आता हा आपला प्लॉट आहे शंभर टक्के एक्सपोर्ट जाण्याच्या लेवलला आज दिसतोय बरं का, कारण उद्या निसर्ग आहे, उद्या काय होऊ शकतं ह्याच्यावर मी बिन तुम्ही कुणीच बोलू शकत नाही.
हो हो. कोणीच बोलू शकत नाही.
पण मला काय म्हणायचं, हा प्लॉट एक्सपोर्ट होणार आहे कदाचित. आता बघा, मला तुमच्याकडून दोन शब्द परफेक्ट कोणते पाहिजेत. समजा प्लॉट तुमचा ही एक्सपोर्टला जाण्या लेवलची निसवण झालेली नसली, म्हणजे एक्सपोर्टला कधी जातो कधी नाही, जरी आपला प्लॉट चांगला आला आणि त्यांची ज्यावेळेस गाडी फुल भरायच्या लोडच्या हिशेबाने आपल्या प्लॉटमध्ये माल कटिंगच्या अवस्थेला नसतो, त्यावेळेस जरी एक्सपोर्ट क्वालिटीचा माल असला तरी ती एक्सपोर्टला पिकअप घेत नाहीत, त्यांना ट्रक लागते दहा चाकी.
नाही घेत, ट्रक लागतो. हो.
हे तर खरं आहे का नाही आन्सर? मग मला काय म्हणायचं बघा, जर एक्सपोर्टचा रेट तुमच्याकडे समजा तीस रुपये आहे, जर लोकल नेणार नेणारा जो व्यापारी आहे त्यांचा रेट काय असतो बरं,
त्यांचा सर अठरा एकोणावीस जास्त म्हणजे अठरा एकोणावीस सतरा लोक.
आहे का नाही?
हो.
मग दहा रुपयाची फरक असतो का नाही किलो मागं,
दहा दहा रुपयाचा फरक असतोच.
बरोबर आहे का नाही?
हो
मग मला काय म्हणायचं, आता आपण इथं सरासरी लय नाही पकडायचं, वीस किलोचाच गड पकडायचा. कितीचा? तीन हजार. तीन हजारमधून सुद्धा मी म्हणतो अडीच हजारच पकडा, तरी बी तुमचे पाचशे इकडे तिकडे पकडा, तुम्ही काही पकडायचं ते पकडा.
हो.
अडीच हजार जरी झाडं पकडली, अडीच हजार गुणिले वीस, उत्तर किती येईल?
पन्नास टन.
पन्नास पन्नास टन.
पन्नास टन.
हो.
मग पन्नास टन तुमचा माल त्याला गुणुले जर दहा केलं तर किती उत्तर येईल?
पन्नास गुणिले दहा, दहा रुपये तोटा होतो ना,
पाच लाख झाले. पाच लाख झाले.
बरोबर आहे का?
हो.
पाच लाखाचा तो तोटा एक्सपोर्ट न झाल्यामुळं तोटे काढतोय तोटे, आणि इथं एक्सपोर्ट झाल्यामुळं पाच लाखाचा
एक्सपोर्ट हो. नफा होईल.
फायदा होणार ना आता.
झाला ना, पाच लाखाचा नफा आणि तोटा तिथे येतोय.
हो.
हे वापरा बायो ऑरगॅनिक वापरलं की पाच लाखाचा नफा तीन हजार झाडात अडीच हजारच पकडतोय आपण कटिंगला.
न हो.
आणि ज्या वेळेस नाही वापरलं जात त्यावेळेस तोटा.
तोटा.
कसा तोटा की लोकलवाल्याला द्यावा लागतोय,
माल लोकलवाल्याला द्यावं लागेल, अ, वजन कमी येणार.
हा प्लॉटमध्ये आपल्याला येऊ वाटत नाही, ह्याच्यावर जास्त खर्च करू वाटत नाही, जास्त कष्ट करू वाटत नाही.
हो. खर्च वाट करू वाटत नाही. हो.
आणि दुसरी गोष्ट, जी लोकल व्यापारी असतात, जी कटिंग असं कमी पैशात करतात, ह्यांचे पैसे रोख असतात का गाडीला गाडी?
नाही, त्यांचे आठ एक दिवसांनी राहते सर, आठ पंधरा फक्त व्यापारी वागून घ्यावं.
आपल्याला त्यांना वागून घ्यावं लागतं. मला सांगायचंय काय, आपल्याला त्यांना वागून घ्यावं लागतं.
का बाबा.
आणि ज्यावेळेस एक्सपोर्ट होतो तुमचा त्यावेळेस तुम्हाला काटा पेमेंट असतं का नाही?
हो.
गेला प्लॉट की जी काय असेल ते,
हो हो ऑनलाईन राहतं किंवा कॅशमध्ये राहते.
जी काय आहे ते, पण तिथं आठ दिवस पंधरा दिवस एक महिने साईट असते का?
नाही नाही साहेब नसतं.
हा, मग मला हे काय म्हणायचंय, काय गोष्टी अशा आहेत की आपलंच शेत आपलंच पीक आपणच पिकवितोय, पण आपण क्वालिटी आणि क्वांटिटी नाही काढू शकलो तर आपण हरल्या जमा आहेत.
हो.
मग क्वालिटी आणि क्वांटिटीकडे जर वळायचं असेल तर तुमच्या आहे या मार्गदर्शनात फक्त वापरा बायो ऑरगॅनिकला स्वीकारायचंय का वेगळं काय करायचंय?
स्वीकारायचं आहे आणि वापरा काहीच करायचं नाही वेगळं.
का आम्ही तुम्हाला असं म्हणलं, साहेब आमचं वापरा घेणार आहेत ना, ऐका बरं का, दुसरं मार्केटमधलं काय वापरायचं नाही, कुणाचं काय ऐकायचं नाही, आणि कुणाचं काय ऐकलं तर आम्ही तुमच्या प्लॉटला जबाबदार नाही, असा शब्द आहे का?
काहीच नाही नाही.
आज मी ह्यांनी असे शब्द वापरू नयेत, कारण मी बऱ्याच शेतकऱ्यांकडून ऐकतो की प्लॉट खालीवर झाल्यास भरपूर काय त्याच्यावर खर्च झालाय, सण इकडचा असन तिकडून इकडून उचका पाचका करून तो प्लॉट वाया गेलेले आहेत. अशा प्लॉटला आम्ही ज्यावेळेस मार्गदर्शन देतो तो प्लॉट सुअवस्थेत येतो, तिथं कुणीतरी त्यांचा शुभचिंतक जातो आणि एवढा खर्च करायची काय गरज होती.
<laughs>
आहे ना तसं.
मला काय म्हणायचंय, तुम्हाला असं बोलायचं कळतं ना तर तुम्ही ते पार पाडा, कारण ती शेतकऱ्याची दुर्दशा आहे, मला तळमळ आहे त्याची, आणि त्याचं तिथं कष्ट झाला, कोणाला कावटाळून रडू का कोणालाही माझं दुःख सांगू या परिस्थितीत गेला शेतकरी.
हो. हो सर, त्याचं
तर अशा लावाला फक्त प्लीज कुणी करू नका, कारण आम्ही ऑर्गॅनिकवर काम करतोय. बोला.
ते खर्च झालेला असतो सर शेतकऱ्यांचा, तर ते वाचवण्यासाठी मग त्याने प्रयत्न केले आपले वापरा बायो करून आणि तो खर्च वसूल होतोच ना.
खर्च वसूल होतोय, पण मला मार्केटमध्ये एक वेगळं जाणवायला लागले.
हा तेच.
आता समजा तुम्ही क्वालिफाईड आहेत, तुम्ही कोणाचं ऐकणार नाहीत कारण तुमच्या नजरेला दिसते.
हो.
आता इथं दिशाभूल करणारे असते ना की तुम्हाला हे जरी जाणवलं का, मग एखादा शुभचिंतक असतो, ते कुणी असू दे, त्याचं नाव आता घेण्यासारखे ते कोण कोण असतात, पण मी नाही घेत.
ना.
मग ते असे असते ना, प्लॉट लय भारी आला राव, तू म्हणलं हे वापरलं, किती खर्च झाला बरं, एवढा एवढा आपल्याकडून एवढ्याच झाला असता.
या.
मी म्हणतो एवढ्याच झाला असता म्हणणार आहे. बघ सरांची ते एक स्टोरी अशी आहे, जो काय मार्गदर्शक होता पस्तीस किलोचा गड काढून देईन म्हणला. किती किलोचा?
हा पस्तीस.
त्याची पाच महिने पाच महिन्याची झाडं या लेवलला होती.
बस पाच महिने झाड अशी होती, ही पुढं आहेत अशी.
हो.
किती महिन्याची?
पाच महिन्याची.
आणि ती म्हणतोय पस्तीस किलोचा गड काढून देईन. मग मला काय म्हणायचं, ह्या अवस्थेत गेलेला शेतकरी
बापरे.
आपण
आम्ही ह्या अवस्थेत आणलाय, चांगल्या अवस्थेत.
हो.
आणि त्या शेतकऱ्यांना परत सांगितलं काय जातंय, वापरा बायो ऑरगॅनिक वापरू नका, आम्ही आहे
आ- अशा लेवल आणला होता.
हो.
की तुम्हाला. मी म्हणतो तुम्हीच वाचवा, आम्ही बी सगळीकडे नाही पोचू शकत, पण तुम्ही बोलता तसं वागा,
वागा.
कारण तुमची नाही शेतकरी जिरती, जिरती कोणाची?
शेतकऱ्याचंच नुकसान होते ना सर.
मला काय म्हणायचं, मी बोलतोय मी बोलतोय ते मी करून धावतोय, पण तुम्ही बोलताय तुम्ही करून धावा, कुणी बी डोक्यावर घेईन.
हो. हो.
तुम्ही बोलताय एक, करताय एक, हाई एक, दिसतंय एक, समोरच्या पार जिरली पार मारण्याची, त्याला आता कुणाला सांगून कुणाला नाही, ती करू का नको शेती, ह्या परिस्थितीत गेलाय.
हो सर.
तरी बी तो शुभचिंतक सांगतो आणि तो शेतकरी बी आम्हाला सांगतोय, साहेब ते तुमचा खर्च जरा जास्त होतोय.
जास्त होतं.
पण आम्ही अशा शेतकऱ्यांना आहे का, आम्ही अशा शेतकऱ्यांना म्हणतो साहेब तुमचं बरोबर आहे, तुम्ही ज्यांच्याकडून मार्गदर्शन घेताय त्यांच्याकडेच एंड करा. कारण मला काय म्हणायचं आहे का, ज्याला ह्या कानाने ऐकायचं त्याला कुणी काही सांगन, पण ह्या कानातच घुसत नाही चांगलं आणि ह्या डोळ्याला चांगलं दिसत नाही, त्याला काय कुणी दाव आणि त्याला काय दावल्यावर तो कळन बाबा आणि तो मान्य करीन.
हो.
एखाद्याला मी म्हणतो अशी करगुळी जरी कापली ही माझ्या रागात गळते, ती म्हणे रागात नाही, तू काहीतरी आत्म तू काहीतरी आणलं असन करून आणि ते त्यात तू काहीतरी रक्त नसन लाल पाणी असन.
रक्त नसेल तर लाल पाणी.
असे जर तुमचे शंका असले तुमच्या शंकाला आम्ही उत्तर द्यायची कशी? आज आपण प्लॉटवरती उभा आहे, आतमध्ये जाऊन आलोय आणि ही दिवस मावळा जरी चालला तरी आम्ही तुमच्याबरोबर बोलतोय, व्हिडिओ काढतोय का की सर तुमच्या अवस्थेत गेलेला खूप शेतकऱ्यांची टक्केवारी जास्त आहे.
हो.
आज बारीक जर अभ्यास केला ना, आपण पेपरला असतो, सगळीकडे असतो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालल्यात. मग मला काय म्हणायचंय, फक्त आत्महत्याचं एक मूळ कारण आहे, दिशा दिली नाही.
दिशाच म-
ज्ञानाची प्रगती कुणी जबाबदारी तर घेत नाही, नाही घेऊ द्या, पण मी म्हणतो जबाबदारी न घेता जबाबदारी सारखं वागवून म्हणजे तुमचा ती पुळका नका दाऊ.
जबाबदारी घेत नाही सर कोणी. असं.
ज्यावेळेस कुणी पण हे व्हिडिओ पाहतील, आमची तुम्हाला एक कळकळीची तळमळीची विनंती की सर क्वालिफाईड आहेत, आम्ही काही बोललो तरी सर इथं मान्य करणार नाहीत. करता ना का तुम्ही?
नाही मान्य करणार नाही आम्ही.
हा
डोळ्यांनी दिसेल तेच
तेच.
हा त्याच्यावर आज सर सर पण ठाम आहेत. सरांना खूप छान उत्कृष्ट पद्धतीचे रिझल्ट भेटलेला आहे आणि पीक सांगते आज अन्नद्रव्याने मी तृप्त झालेलो आहे आणि ते गाडाच्या स्वरूपातून आपल्याला दिसते.
दिसतंय.
मग आपल्या पिकाचं आपल्याला उत्पादन जर वाढवायचं असेल, माझं वैयक्तिक मत आहे आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, तुमचं जरी केळी निसवण होऊन अगदी दोन अडीच तीन महिने जरी झालेले असले आणि एक दहा ते पंधरा दिवस जरी वेळ असेल हार्वेस्टिंगला, तरी पण वापरा बायोऑर्गॅनिकचा जर डोस गेला जमिनीतला आणि स्प्रे गेले तर वावगं काही ठरणार नाही, फायद्याचंच ठरत. हे तुम्ही अनुभव घेऊन पहा, कारण पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
पा. हो हो.
कारण हा आपला शेवटचा टप्पा होता ना सर. याच्या पुढे काय होतं?
शेवटचा नाही.
हा.
<laughs> काय
संपलं होतं ना याच्या
हा, आणि
संपलं होतं.
पुढे, बरोबर आहे ना?
आता आपली चर्चा पण काय झाली की तुम्ही आता जी नवीन बाग करणार आहे, तुमच्याकडे जे काय तुम्ही हे बाग पाहणी करण्यासाठी ठेवलेले तुमचे मित्र असतील, कोण सहकारी असतील, ते तुम्हाला त्यांनी काय सांगितलं आता नवीन बागाला काय करावं लागेल म्हणले?
हो.
मी ज- जून महिन्यात अ, रोप जैन रोप अ, बुक करण्यासाठी मोबाईल घेतला, पण ह्या बागाला पाहून की यार म्हटलं आपण रोप लावलंय, फेल झालोय, म्हटलं आता फेक आपण काही रोप लावायचे नाही.
हा.
जूनला मी बुकिंग केलीच नाही सर. पण आपण हे वापरा बाय वापरल्यानंतर ते जे काही पंचवीस दिवसात मला जे रिझल्ट आला आणि माझी शेती मी बटाईने दिलेली आहे, तर माझा बटाईवाला काय म्हणे, दादा आता बिंदास रोप बुक कर म्हणे.
हा. बरोबर. हा.
मला दोन दिवस जैनचे रोप मिळाले नाही, मी रेवाचे कालच पाच हजार रोप बुक केलेलं आहे.
हा.
हा, अ, त्यांनी डायरेक्ट सांगितलंय की आता आपल्याला पहिल्यापासून सरांचं मार्गदर्शन घ्यायचं आहे म्हणे,
कशाचे जवाब?
वापरा
पण कशाचं कशाचं मार्गदर्शन?
आपण हं, वापरा बायोचं
वापरा ऑर्गॅनिक.
हम्म.
वापरा बायोचं घ्यायचं आहे म्हणे.
हम्म.
बाकीचं जे आपलं शेड्यूल आहे त्या शेड्यूलमध्ये आपण ह्या पहिल्यापासून ॲड करायचं म्हणे.
ते तर ऍड करून. बरोबर.
म्हणजे इच्छा इच्छा कुठनं तयार झाली?
तू बिंदास
रिझल्ट पासून.
रिझल्टपासून आम्ही दोन वर्षापासून तुमचे व्हिडिओ बघतोय सर, पण थोडं कसं आहे, माझा बी वेळ बसत नाही, चालते चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म. नाही, असू द्या, मला काय म्हणायचंय, तुम्ही जे
पण यावेळेस मी एकदम लॉसमध्ये जायच्या कंडिशनमध्ये असताना म्हटलं जे व्हायचं ते होईल. सरांना फोन लावला, सर म्हणे मी येतोच.
म्हणजे विषय असा इथं झालाय की सगळे विषय तर सोडून द्या, एखाद्या विषयात पास व्हायची पंचायत.
हम्म.
हो <laughs>
इथं फर्स्ट विद्यार्थी येतोय तुमच्या भाषेत बोलायचं म्हणलं तर, म्हणजे एखादा विषय जरी सुटायसारखा म्हणजे सोडला तरी बाबा कळतंय काहीतरी, असं तुम्हाला कळतंय विद्यार्थी शिकवताना, तो सगळा विषय सोडून पास होतोय, तर ह्याच्यापासून आनंद काय?
हो ना. हो,
म्हणजे इथे काय झालं सर की गेलेला शेतीविषयीचा जो आत्मविश्वास होता ना, जी आवड होती ती गेली होती, पण एक टेक्नॉलॉजीचं तुम्ही म्हणजे निवडलं वापरा बायो ऑरगॅनिक, याच्या माध्यमातून ती एनर्जी आणखी परत आली तुमच्यात, दुप्पट झाली ती आता, बरोबर ना?
एनर्जी परत आली सर. म्हणजे सन संडे डायरेक्ट इथंच राहतो मी.
ये.
<laughs> संडे आणि सॅटरडे हाफ आपल्या शेतातच राहतो.
हम्म. नाही, असू द्या, तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी अगदी अं, जसं घडलं तसं सांगितलं आणि आपण पण आतमध्ये जाऊन पाहिलं की जे काय घड एकदम असे म्हणजे बुंदी बारीक आहेत, अगदी मी म्हणतो वीस इंच सुद्धा बुंदा याचा नाही, आपण बघितले
हो, वीस वीस
हम्म, हम्म, हम्म.
वीस इंच सुद्धा हा
बावीस फक्त कुठं मोठं
अठरा एकोणावीस
एकदम खालच्या साईडला, पण तिथं पण आपले घड चांगले पडलेले आहेत, फणीत अंतर आहे, वादी लांबडी आहे,
खालच्या साईडला चांगलं. हो,
एक शेवटच्या ज्या तीन लाईनी होत्या सर, त्याचा काय प्रकार होता?
त्या शेवटच्या लाईनी तीन ज्या होत्या त्या मला फेलच होत्या, त्या म्हटलं शेवटपर्यंत येणार नाही, पण त्यांची सुद्धा या वीस दिवसात निसवण झालेली आहे.
हा, ते पण
त्याच्यापासून बी मला कमीत कमी चौदा पंधरा किलो का होईना उत्पन्न मिळणार आहे.
घड मिळाल. हम्म.
अच्छा,
ते तर काही हिशेबातच धरायसारखे नव्हते.
त्या धऱ्यासारख्या नव्हत्याच, गेलेल्या होत्या त्या
ते गेलेले होते ते तीन असं.
आता हा जर बुंदा बघितला तर हा बुंदा एक अं, तीस इंच आसपास भरण,
कंडिशन.
तीस नाही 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 हे चोवीस थांबा मीटर आहे आपल्यात, आपण मोठं ही लय झालं सव्वीस चोवीस
तीस बी भरायचा नाही, कमीच भरण.
सव्वीसच्या तीसच्या आताच आहे सर.
सव्वीस चोवीस काय मीटर आहे, थांबा मी आणतो मीटर, एक मिनिट थांबा, लगेच लगेच त्याचा कार्यक्रम करू.
गड जर पाहिला तर किती फण्या पडल्यात बरं
एकच मिनिट,
बारा पन्या पडल्या होत्या सर त्याच्या.
आता ठेवल्यात किती?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा ठेवलेल्या आहे, पण दोन काढल्या मी.
तोच कॅमेरा एखाद्या मोबाईलचा चालू करा बघा सर, मोबाईलचाच कॅमेरा चालू करा तिथंच लगेच. आपण हे जे हे जे तिचा बुंदा येतोय बघू, हे बघा, पंचवीस उलटा धरतो समाधान
खाली
पंचवीसचा आहे.
नाही असं तरी उलटा सुईचं दिसतं व्यवस्थित जरा. पंचवीसचा बुंदा आहे.
पंचवीसचा आहे.
पंचवीस इंचाचा बुंदा आहे.
हा.
हं.
आणि गड जर बघितलं तर पंचवीस किलोच भरेल.
हो हो.
हा मग
हा. काय नाही, एकदम ओके येतंय सर चित्र,
ओके ना.
क्लिअर आहे.
काहीच टेन्शन नाही, एकदम क्लिअर आहे.
फिरवून घ्या.
करून घ्या.
क- पलीकडे फिरवून किलो नीट नीट घ्या.
काय नाही काय नाही रातचं नसतं दिसत ते, पण ते घेतली त्यात काय पिल्लू पिल्लू नाही.
नाही, सगळं दिसतंय.
पण पंचवीस किलो आहे ना, पंचवीस किलो ही पंचवीस किलोचाच जो आहे आपला, पंचवीस किलोच म्हणतोय, पंचवीस इंच, पंचवीस इंचाचा जो बुंदा आहे ना, जर आपण बघितलं तर फक्त पंचवीस इंचाचा बुंदा आहे.
पंचवीस इंचाचं. हो.
आणि आणि गड जर बघितलं, गाडागड घ्या आता पाहिजे, ही गड जर बघितलं तर हा गड वीस किलोच्या पुढे शंभर टक्के भरेल.
गडाकडे दाखवा.
हो, भरेल सर, वीसच्या वरतीच बस जाईल.
नाही भरायचा? हा मी म्हणतो वीस भरू द्या.
हो.
फण्या किती ठेवल्या सर त्याला?
त्याला मी दहा फण्या ठेवलेल्या आहे.
बघा पंचवीस
एक दोन तीन चार पाच सहा सहा सात आठ
सात, आठ, नऊ
आठ नऊ दहा फाण्यात.
आणि दहा.
बुंदा पंचवीस इंचाचा
बुंदा छोटा आहे.
हा ये इथं जागेवर.
<laughs>
पण दहा फण्या
हे तर दोन झाडं असल्यामुळे मी दहा फण्या म्हटलं, बघू आपण काय होते आपल्या बा टॉनिकचा फायदा.
हो असू द्या. हम्म. म्हणजे आपण एवढं आता बोलण्यापाठीमागचा उद्देश काय आहे, जरी रात्र झाली तर कॅमेऱ्यात कसं दिसतंय देव जाणे, पण आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना एक दिशा द्यायची, ज्यांची दशा चालली त्यांना दिशा द्यायची, ज्यांना दिशा भेटलेली आहे अभिमान आहे. तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत राहा. तुमच्या नात्यात मित्रात मंडळीत कोणाचं तुम्हाला असं वाटत असेल की हा बिचारा कष्ट करून खर्च करून खूप थकलेला आहे आणि ह्याला कुठंतरी एक दिशेची ज्ञानाची गरज आहे, अशा शेतकऱ्यांना तरी ज्यावेळेस तुम्हाला आमचा वापरा बायोऑर्गॅनिकचा व्हिडिओ पाहायला भेटेल, त्यांच्या मोबाईलवरती व्हॉट्सअप नंबरला व्हिडिओची लिंक टाकून त्यांना सांगा व्हिडिओ पहा, तुम्हाला काय वाटतंय तुम्ही ठरवा. तुम्ही कोणाला घ्या वापरा अशी आमची चुकून पण जाहिरात करू नका. शेतकरी खूप सुज्ञ आहे. तुमच्याकडून आमची एकच अपेक्षा आहे की तुम्ही फक्त शेतकरी ग्रुपला जरी शेअर केलं, ज्याला गरज आहे तो घेईन.
तो घेईल.
निर्णय घेऊन
कारण बघा मंदिरापुरून मंदिरापुढून हजारो लोक जातात, कवचित लोक हे बूट वगैरे काढून आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येतात, काय काय चालता चालता हात जोडतात, काय काय बघत आहेत देवाकडं न जातात. कारण बऱ्याच जणाला असं वाटतं की लय गज भरलंय, काय गरज नाही तिकडं बघायची, पण तसं नसतं. थोडंसं लावाळ्यासारखं लवलं तर ह्या मार्केटमध्ये टिकतं. सगळीकडे झुकून असावं प्रत्येकाने, कारण मी हा कोणाचा कडल जात नाही. हा आपुलकी आपुलकीशिवाय ह्या मार्केटमध्ये ह्या दुनियात काही नाही. प्रेम सोडलं तर सगळं भकास आहे.
हो हो.
प्रेम सोडलं तर आणि हे जी आठवण जे जे काही मैथीला गेलेले आहेत, दहाव्याला गेलेत, सावडाला गेलेत, त्यांना जाणवतं.
सगळं बघा.
प्रेम सोडलं तर ते भकास आहे. घरातला एक व्यक्ती गेला तर तिथं सगळं भकास आहे.
हो.
ते वातावरण निवळायला एक वर्ष जातं कमीत कमी, जातं का नाही?
तरी पण त्याची पूर्तता होत नाही.
हा, नाहीच करू करू शकत. तर प्रेमापोटी आपण जे काही मी माझ्याकडून तुम्हाला काय चुकीचं वाटत असेल तर तुमचं लेकरू म्हणून सांभाळून घ्या, पण मी शेतकऱ्यांसाठी काम करतोय. मी कुठल्याही कंपनीसाठी याच्यासाठी तुम्ही काय मनात आणत असला तर माझी टीका टिप्पणी करायचा कुठलाही उद्देश नाही. फक्त एकच आहे, मार्केटमध्ये जी काही दिशाभूल शेतकऱ्याची होती, शेतकऱ्याचा चेंडू केला जातो, शेतकऱ्यावरती थोडक्यात मार्केटिंग केलं जातं. हे चुकीचं मार्केटिंग कुणी करू नका आणि शेतकऱ्याला कुणी फसू नका. कारण पेरलेलं उगावतं, इथं केळीला कमळ एवढं एवढं पडलं होतं, त्याचा एवढा गड आता एक महिना चार दिवसात दिसतोय. जर आपलं कर्म चांगलं असेल तर येणारा दिवस तुमचंच असणार आहे. फक्त कर्माला कोणी कमी पडू नका, कष्टाचं गाराणं कोणाला सांगू नका. आणि वापरा बायो ऑरगॅनिक वरती विश्वास ठेवून केळीच नाही कुठल्याही पिकासाठी वापरा बायो ऑरगॅनिक वापरा. तुमच्या पिकामध्ये होणारे बदल, निघणारं उत्पादन आणि निघणारी क्वालिटी आणि क्वांटिटी हेच तुम्हाला ह्या अगदी झालेल्या खर्चामधून तरू शकतं. हे आपण ह्या रिझल्टच्या स्वरूपातून एक दिशा देऊन आपल्या शेतकरी मित्रांना एक वाचवण्याचा छोटासा प्रयत्न करतोय वापरा बायो ऑरगॅनिकच्या माध्यमातून. तर इथं उपस्थित जे माझे मित्र आहेत त्यांचा थोडासा आज उल्लेख करतो. आमचे आनंद कुमार सुरवडे सर पूर्ण महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात फोन आल्यानंतर कुठलेही व्हिजिट चार्ज न घेता फोर व्हीलरमधून सर्व्हिस देतात. तसेच आमच्या शेजारी जे उभा राहिलेले आहेत समाधान भगत सर, हे टेंभुर्णी माढ्याचे आहेत. हे पण महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात कुठनंही फोन आला कुठल्याही शेतकऱ्याला तर तिथं जाऊन प्लॉट व्हिजिट करून शेड्यूल लिहून देऊन अगदी मदत करतात. आणि तसेच आमचे जेवढे मा वापरा कंपनीचे मार्गदर्शक आहेत हे शेतकऱ्यांसाठी काम करतात. ही कंपनी शेतकऱ्यासाठी आहे. तर तुम्ही जे काही आपल्या शेतकरी मित्रांसाठी पोटतिडकीने अनुभवाच्या स्वरूपातून विश्वास एक शेतकरी मित्रांना दिला त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून तुमचं मनापासून खूप खूप सर धन्यवाद.
धन्यवाद.